व दूसरी पत्रकार परिषद श्रमिक पत्रकार भवन में अमरावती शहर नागरिक कृति समिति द्वारा आयोजित की गई, जिसमें आह्वान किया गया कि जनता बढ़ा हुआ संपत्ति कर न भरे, कारण मनपा अमरावती में उस रकम का अपव्यय हो रहा है और इस विषय को लेकर हमारे खासदार आमदार दुर्लक्ष्य कर रहे हैं। प्रस्तुत है क्षणचित्र। सभी समाचार संकलन अशोक भाई जोशी।
निकाल दिला नाही. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जे दिलं ते मोजमाप केलं सरसकट बरोबर आहे. दुसरा मुद्दा मी या आपल्या फेसबुकला पुरावेसहित जोडलेला आहे. दुसरा मुद्दा आहे की जे स्थापत्य कंपनी आहे त्याने ज्या स्थापत्य कंपनीने मनपाचे जे कर अधीक्षक आहे, मालमत्ता कर अधीक्षक, त्यांच्यासोबत संगनमत करून त्यांनी त्या निविदामध्ये ज्या अटीशर्ती टाकलेल्या आहे त्या स्थापत्याने दिलेल्या अटीशर्ती टाकलेल्या आहे. इतर अटी जर शर्ती टाकल्या असत्या त्याच्यात स्पर्धा झाली असती. आणि दुसरं म्हणजे त्यात महत्त्वाचं असं की या स्थापत्य कंपनीनं उदाहरणार्थ पनवेल महानगरपालिकेमध्ये, ते आपल्यापेक्षा श्रीमंत महानगरपालिका आहे, ते ब महानगरपालिका आहे, आपण ड आहे, तिथे ह्याच एजन्सीने प्रत्येक हाऊस रिअसेसमेंट 385 रुपये केलेला आहे आणि आपल्या इथं आपण त्याला 775 रुपये दर देऊन राहिलो. त्याप्रमाणे असेसमेंटची जे सॉफ्टवेअर जे आहे त्यांनी प्रत्येक महाराष्ट्र प्रत्येक ठिकाणी 10 लाखात दिलं, आपल्याला 1 कोटीत दिलेला आहे. तर असं जर पाहिलं तर पुन्हा आम्ही त्याला पुरावा जोडलेला आहे. त्यात 2 आमदारांनी LAQ केलेला आहे, जळगावचे चौधरी साहेब आणि आपले राजकुमार पटेल धारणीचे. आता प्रकरण असं आहे की याच्या 20 कोटीचा जवळपास घोटाळा म्हणजे भ्रष्टाचार झालेला आहे. आमचा आरोप आहे, पुरावे आहे म्हणून आम्ही आरोप करतो. आणि या आरोपाच्या आधारावर आमचं म्हणणं आहे की तुम्ही हे जे 20 कोटी आहे याचा भूदंड तुम्ही लोकांवर आमच्या मालमत्ता करावर धाव टाकून राहिले, तर ही कोणती पद्धत आहे? आणि त्याच प्रकार तुम्ही आधी या प्रकरणाची चौकशी करा आणि तुम्हाला हे वाटत असेल तर मग तुम्ही त्याची पुढची कारवाई करा. तसंच तुम्हाला माहिती आहे महानगरपालिकेच्या प्रशासकीय कार्यकाळामध्ये मागच्या 2 वर्षामध्ये काय प्रकार सुरू आहे हे जग जाहीर आहे. तुम्ही महानगरपालिकेमध्ये कार्यरत म्हणून तुमच्यापासून कोणते प्रकरण लपलेले नाही. त्यामुळे जनतेच्या पैशाची आणि शासनाच्या निधीचा अपहार होत आहे आणि त्यामुळे तुमच्याकडनं मोठ्या प्रमाणात 10 पट मालमत्ता कर वसूल करून तुमच्याकडनं वसूल करायचा आणि तिकडे त्यांनी मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी करायची, भ्रष्टाचार करायचा. म्हणून हा जो प्रकार आहे, दुर्दैव आहे की आपल्या इथे जे जे लोकप्रतिनिधी आहे ते याबाबत त्यांनी 2 वर्षात एक अशब्दही नाही काढला. म्हणजे हा 10 लाख नागरिकांचा प्रश्न आहे. प्रत्येक तुम्हाला माहिती आहे का आजच्या महागाईच्या स्थितीमध्ये प्रत्येक माणूस आर्थिक संकटात सापडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये या पद्धतीने महानगरपालिकेचा जो कारभार आहे आणि जे महानगरपालिकेचे जे प्रशासकीय तत्कालीन म्हणा किंवा आताच्या आयुक्ताची जे कार्यप्रणाली आहे ते संशयास्पद आहे, धोकादायक, अमरावतीच्या जनतेत धोकादायक आहे. म्हणून त्यांनी आम्ही आधीपर्यंत आतापर्यंत जे जे ऑब्जेक्शन दिले, जे ज्या कारवाई आम्ही निवेदन दिले, पुरावे आम्ही स्थापत्य कंपनीची आम्ही पोलीस स्टेशनला पण तक्रार केलेली आहे, ती पण त्याच्यात जोडलेली आहे. त्यामुळे हा एक गंभीर प्रकरण आहे. त्या प्रकरणाचं त्यांनी पूर्ण प्रकरणात विभागीय चौकशी बसून कारवाई करावी. तेव्हापर्यंत अमरावती जनतेच्या सर्व मालमत्ता धारकांना आमचं आवाहन आहे की टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या आणि भ्रष्टाचारमुळे हा मालमत्ता कर तुम्हाला जाणून बुजून 10% 10 पट वाढवून दिलेला आहे. तर अमरावती जनतेने जेव्हापर्यंत या सर्व प्रकरणाचा निकाल लागत नाही तेव्हापर्यंत अमरावतीच्या कोणत्याही मालमत्ता धारकांनी वाढीव मालमत्ता कर भरू नये असं कृती समितीच्या वतीने आम्ही आवाहन करतो.